नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कुरकुरीत असा फिश फ्राय. तर इथं बघा, आपण मासा घेतलेला आहे. त्या मासा दुकानात घेऊनच आपण इथं कट करून आणलाय. मोठा मासा होता, साधारण 1 किलोला फक्त पावशेर कमी, म्हणजे 3 पाव वजनाचा हा मासा आपण आणलेला आहे. मासा आपण दुकानातनं कट करून ह्याचे पातळ असे पीस करून आणलेले आहेत. त्या धुवून आपण इथं स्वच्छ ठेवलेला आहे. त्याला लागणारे बघा साहित्य, लिंबू घेतलंय आपण थोडंसं, ते पहिले लागणार आहे आपल्याला. त्यानंतर हळद घेतली 2 चमचे, तर हळद आपल्याला थोडी जास्त वापरायची. त्यानंतर इथं कांदा लसूण मसाला 3 चमचे घेतलाय. लाल बेडगी मिरची पावडर घेतली आपण 2 चमचे. गरम मसाला इथं घेतलाय आपण बघा 1.5 चमचा. हा घरचा मसाला आहे तो 1 चमचा. त्यानंतर इथं धना पावडर घेतला 1 ते 1.5 चमचा. एक छोटा चमचा भरून आपल्याला इथं आलं लसूण पेस्ट लागणार आहे, ती घेतली. आलं लसूण पेस्ट आमची घरची तयार केलेली असते माझी. चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला, तेल लागणार आहे. त्यानंतर बघा आता इथं मासे आहेत ते आपण एका ताटामध्ये घेऊया. त्यानंतर ह्याला सगळ्यात आधी आपल्याला लिंबू लावून घ्यायचे. मासे मी इथं 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि एका चाळणीमध्ये आपण हे नितळायला ठेवले होते. ह्याला पाण्याचा अजिबात आपण एक कणही ठेवलेला नाहीये. त्यानंतर लिंबू लावल्यानंतर ह्याला आपल्याला हळद टाकून घ्यायची. तर अगदी थोडीशी हळद आपण इथं टाकलेली, अगदी चमच्याच्या टोकावर फक्त हळद घेतली आणि हळद, लिंबू आणि मीठ. तर सगळ्यात आधी आपण हळद, लिंबू आणि मीठ इथं थोडं लावून घेतलेलं आहे. तर पूर्ण माशांना आपल्याला हे व्यवस्थित लावून घ्यायचंय. आता इकडे आपला मसाला तयार करायचा आहे. तर कांदा मसाला घेतला बघा सगळ्यात आधी, लाल मिरची पावडर, त्यानंतर इथं गरम मसाला, आपला घरचा मसाला, धना पावडर, त्यानंतर आपली छोटा चमचा भरून इथं आलं लसूण पेस्ट घेतली ती आपण घेतली, हळद घेतली आहे.
आता सगळे मसाले एका ताटामध्ये आपल्याला हे मिक्स करायचे. चवीनुसार मीठ घेतलेले आहे आपण. झणझणीत असा आपला आज मासा तयार करायचा आहे, त्यामुळं मसाले थोडे मी इथे जास्त प्रमाणात घेतले. याला कुठलंही हिरवं वगैरे काळं वाटण आपल्याला काही लावायचं नाही. अगदी साध्या सिंपल पद्धतीने आपण हे मासे ते तव्यामध्ये कुरकुरीत असे तळून घेणार आहे. तर इथं बघा मसाला आपला तयार झालेला आहे. सगळा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतला. ह्यात चमचाभर तेल टाकलं, एक छोटा चमचा भरून आपण इथं तेल टाकून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्या मसाल्याला थोडा ओलावा निर्माण होईल आणि मसाला तेलामध्ये छान असा एकदम मिक्स करून घेऊया. आता मासे घेतलेत आपण, माशाला चांगला हा मसाला आपल्याला व्यवस्थितपणे लावून घ्यायचा आहे. जेवढा मसाला छान लावता येईल तेवढा आपण इथे लावून घेणार आहे. तर इथं बघू शकता छान असं आपण ह्या मसाल्याचं कोटिंग माशांना केलेलं आहे. भरपूर जाडसर असा आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे. मासे जरा झणझणीत असले तर चवीला खूप छान लागतात. अशा पद्धतीचा मासा आज मी इथं बनवते. तर आपला मसाला बघा इथं सर्व पीस मसाल्यामध्ये एकदम छान असे लावून घेतलेले आहेत आपण. तवा तापायला आपण ठेवलेलाच आहे. अशा प्रकारे छान आपण हा मसाला लावून घेतलेला आहे. तवा तापत ठेवलेला आहे. हा तवा माझा खास मासे तळण्याचाच आहे, त्यासाठी हाच तवा आपण इथं वापरलेला आहे. आता त्याला आपण इथं तेल टाकून घेऊया. आपल्याला तेल हे जास्त टाकायचं नाही, जेवढं कमी तेलामध्ये मासा कुरकुरीत होईल ह्याकडे आपल्याला लक्ष द्यायचे. आता तेल टाकून आपण सर्व मासे तव्यामध्ये व्यवस्थित असे लावून घेऊया. फक्त आपल्याला तवा व्यवस्थित असा फिरवत राहायचा. अशा पद्धतीने बघा मासे टाकून घेतलेले आहेत. आता सगळीकडनं तवा आपल्याला एकसारखा फिरून घ्यायचा आहे. आता त्यानंतर पुन्हा आपल्याला इथे मध्ये थोडं थोडं तेलाची धार सोडून घ्यायची. तर प्रत्येक माशाच्या पीसमध्ये आपण इथे तेल सोडून घेतोय, म्हणजे आपले मासे ते खालच्या साईडने छान असे कुरकुरीत होईल. एकदम तेल जास्त ओतायचं नाही, एक एक धार छोटी छोटी आपल्याला इथं ओतायची. आता माशावर झाकण न टाकता मासा आपल्याला तळायचा आहे. तर इथं बघू शकता आता खालच्या साईडने जवळजवळ आपला मासा तळत आलेला आहे. आता याला आपण हळूहळू पलटी करून घेऊया. तर इथं बघू शकता खालच्या साईडने माशाचा सुंदर असा कलर आलेला आहे. आपला मसाला पण व्यवस्थित माशाच्या पिसांना राहिलेला आहे, अजिबात बघा मसाला निघालेला नाहीये. तर अशा पद्धतीने मासे आपण इथं पलटी करून घेतलेत. आता पुन्हा ह्याच्यावर आपल्याला अगदी किंचित अशी तेलाची धार सोडून घ्यायची आहे.
आणि दोन्ही बाजूने हे मासे येते छान एकसारखे आपल्याला कुरकुरीत असे तळून घ्यायचे. अगदी कमी तेलामध्ये आपण हा मासा फ्राय करतोय. तर इथं बघू शकता मासे आपले तयार झालेले आहेत. छान आतपर्यंत मस्त मासे आपले शिजलेले आहेत, तळून निघालेले आहेत. एका ताटामध्ये आपण आता इथं काढायला घेतोय. तर इथं बघू शकता छान आपला फिश फ्राय आज तयार झालेला आहे. चवीला एकदम भन्नाट लागणारा, भाकरीसोबत चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. अशा पद्धतीने आज आपण फिश फ्राय तयार केलेला आहे. एका ताटामध्ये आपण इथं आता ठेवून घेतोय. तर इथं बघू शकता मासे दिसता क्षणी खावे वाटतील असे मासे आपण आज तळलेले आहेत. खूप छान झालेले आहेत. कुरकुरीत असा आपला मासा तयार झालेला आहे. जेवढं कमी तेल वापरता येईल तेवढं आपण इथं कमी तेल वापरून हा मासा फ्राय केलेला आहे. तर अशा पद्धतीने मासा तुम्ही नक्की करून बघा, चवीला खूप छान होतो. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.